नमस्कार, सह्याद्री वार्तामध्ये आपलं मनपूर्वक स्वागत. खरं तर आता आपण शिक्षण आयुक्तालय इथे दगडी जी बिल्डिंग आहे, त्या दगडी बिल्डिंगच्या बाहेर आता उभे आहोत आपण. खरं तर प्रश्न असा आहे की काही दिवसांपूर्वी पूर्व प्राथमिकच्या शाळा आहेत त्यांच्याविषयी GR आला आणि अगदी 7च दिवसामध्ये ज्या ज्या शाळा आहेत त्या शाळांनी आपली नोंदणी करून घ्यावी, रजिस्ट्रेशन करावं अशा प्रकारचा हा GR होता. खरं तर 7 दिवसामध्ये सगळ्या गोष्टीची पूर्तता करणं खरं तर खूप अवघड होतं. या संदर्भातच पुणे शहर शिक्षण आघाडी यांच्यातर्फे या ठिकाणी आणि महाराष्ट्र राज्य शिक्षण आघाडी भाजपा यांच्यातर्फे या ठिकाणी एक मीटिंग आयोजित केली होती. प्राथमिक शिक्षण संचालकांसोबत ती मीटिंग अरेंज केली आणि त्या ठिकाणी खरं तर काही मुद्द्यांवरती चर्चाही झालेली आहे. ती चर्चा नक्की काय झाली, तिथं काय नक्की घडलेलं आहे या संदर्भात आपण या ठिकाणी ती बोलणार आहोत.
महाराष्ट्र शासनाने वयवर्ष 3 ते 6 ह्या वयोगटातील मुलांसाठी पूर्व केंद्राच्या नोंदणीबाबत एक पोर्टल सुरू केलं आहे आणि ह्या पोर्टलवरती 7 दिवसामध्ये संपूर्ण महाराष्ट्र राज्यामधल्या ज्या काही पूर्व प्राथमिक शाळा आहेत त्यांनी नोंदणी करायची. ही नोंदणी करत असताना येणाऱ्या ज्या अडचणी आहेत त्याच्यातल्या अटी ज्या आहेत त्या अटी शिथिल करण्याकामी आज आम्ही भारतीय जनता पार्टी शिक्षक आघाडी महाराष्ट्र प्रदेश आणि पुणे शहर यांच्या वतीने संपूर्ण पुणे शहरातल्या ज्या काही पूर्व प्राथमिक शाळा आहेत त्याचे मालक, चालक किंवा त्याचे मुख्याध्यापक आणि शिक्षक या सर्वांना या ठिकाणी बोलवलं होतं. तर संदर्भात शिक्षण संचालक प्राथमिक विभाग यांच्याशी आज आमची मीटिंग झाली. या मीटिंगमध्ये सविस्तर पहिली जी अट आहे ती बांधकाम जे आहे इमारतीचं बांधकाम हे पूर्णत्वाचा दाखला अपलोड करण्याबाबतचा. मुळात पूर्णत्वाचा दाखला हा पुणे शहराच्या आसपास असणाऱ्या ज्या वाढलेल्या हद्दी आहेत या हद्दीमध्ये कोणालाही मिळणे शक्य नाही. याचं कारण या सगळ्या हद्दी महानगरपालिकेत आल्यामुळे महानगरपालिका त्याची जबाबदारी घेत नाही. त्याच्यानंतर काही ग्रामपंचायती ह्या PMRDच्या अंतर्गत गेल्यामुळे त्या ग्रामपंचायतीचे अधिकार काढून घेतलेले आहेत आणि ते अधिकार काढल्यामुळे त्या ग्रामपंचायती पूर्णत्वाचा दाखला देत नाहीत. ज्या ठिकाणी बांधकाम आहे पण त्या कंस्ट्रक्शनमध्ये 20 मजली 25 मजली टॉवर जे आहेत त्याच्या खाली काही गाळे असतील किंवा पार्किंगच्या तिथे असणारे वर्ग खोले असतील त्या ठिकाणी सुरक्षेची व्यवस्था संपूर्ण केलेली आहे, परंतु त्या बिल्डिंगचे जे काही मालक आहेत, बिल्डर आहेत, हे पूर्णत्वाचा दाखला त्या भाडेकरूंना देऊ शकत नाही. त्या संदर्भात आम्ही आज भेटलो. दुसरं एक होतं त्याच्यामध्ये की तुम्ही आरोग्य स्वच्छता प्रमाणपत्र हे अपलोड करावं, पण हे कोणाचं असावं याची कुठेही स्पष्ट कल्पना नव्हती, त्याचं मार्गदर्शन नव्हतं. त्याच्यामध्ये त्याच्याही सविस्तर चर्चा झाली. त्याच्या संदर्भात त्यांनी एक फॉर्मॅट आज दिलेला आहे, तो संपूर्ण आम्ही भरून तो अपलोड करणार आहोत. त्याचबरोबर या ठिकाणी आमच्या भारतीय जनता पार्टी शिक्षक आघाडीचे प्रदेशाध्यक्ष डॉक्टर प्रशम कोल्हे आवर्जून उपस्थित राहिले. मी खरं त्यांचे या ठिकाणी आज आभार मानतो आणि मी कोल्हे सरांना विनंती करतो की सर, या विषयासंदर्भात आपण वरिष्ठ पातळीवरती ह्या विषय ठेवून त्याच्यावरती निर्णय प्रक्रिया घेऊन आम्हाला न्याय द्यावा.
प्राथमिकचे शिक्षण संचालक सन्माननीय शरदजी गोसावी साहेब व शिक्षण सहसंचालक काटमोरे साहेब, शिक्षण उपसंचालक आणि सर्व संबंधित विभागाचे अधिकारी यांची आत्ता बैठक घेतली आणि या बैठकीमध्ये महाराष्ट्र शासन शालेय शिक्षण विभागाने जो GR निर्गमित केलेला आहे त्याच्यामध्ये असणाऱ्या काही त्रुटी आहेत, त्या त्रुटींवर चर्चा केली. 7 दिवसांची जी मुदत दिलेली होती त्या मुदतीमध्ये शिथिलता आणली आणि 7 दिवसामध्ये ती माहिती करण्याऐवजी थोडे दिवस वाढवून देण्याविषयी सहमती संचालक साहेबांनी दिलेली आहे. आणि लवकरच आम्ही पुणे शहर आणि पुणे शहराच्या ग्रामीण भागातील जेवढ्या म्हणून शिक्षण संस्था आहेत त्या शिक्षण संस्थांमध्ये असणाऱ्या त्रुटींबद्दल या ठिकाणी शासनाला आणि संचालक कार्यालयाला आम्ही या त्रुटी कोणत्या कोणत्या आहेत व त्याच्याबद्दल कसे मार्गदर्शन मिळवावे व संबंधित PMRDAचा कोणता अधिकारी असेल, महानगरपालिका पुणे, महानगरपालिका पिंपरी चिंचवड यांच्या प्रशासनाधीनस्थ कुठला कार्य अधिकारी याबद्दल काम पाहणार आहे याचे दिशानिर्देश संबंधितांना देण्याविषयी सांगितलं व आज रोजी ते दुपारी VC 4:30 वाजता सुरू केलेली आहे आणि त्या VC मध्ये ते जाऊन बहुतांश वेळेला साधारणपणे एक 4 ते 5 दिवसामध्ये याबद्दलचा सुधारित माहिती पत्रक किंवा सुधारित GR हे कार्यालयाकडून निर्गमित होईल, जेणेकरून संस्थाचालक त्या ठिकाणी कार्यरत असणारा आमचा शिक्षक बंधू भगिनी यांना या ठिकाणी कुठल्याही प्रकारे असणाऱ्या समस्यांना सामोरं न जाता आणि शासनाने दिलेल्या मार्गदर्शक तत्व शेवटी विद्यार्थ्यांची सुरक्षा आणि विद्यार्थ्यांना मिळवायच्या साधनं याला प्राधान्य आम्हीही देत आहोत. विद्यार्थ्याच्या सुरक्षेच्या मध्ये कुठल्याही प्रकारे जर संस्था काही करत असेल तर अशांच्या पाठीशी आम्ही उभे राहणार नाही. मात्र काही संस्थांमध्ये 1995 किंवा 1990च्या काही संस्था आहेत त्याच्यामध्ये त्या कालखंडामध्ये असणाऱ्या सर्व त्रुटी त्या काळात पूर्ण केलेल्या होत्या, परंतु नवीन नियमावलीमध्ये त्या ठिकाणी कार्यरत असणाऱ्या ओनरकडून त्या नियमावली पूर्ण करण्याविषयी सहकार्य मिळत नाही, तर त्यांना त्याच्यामध्ये शिथिलता देण्याविषयी आम्ही सांगितलं आणि ती शिथिलता देण्याबद्दल शासन आणि प्रशासन कार्यालय हे यामध्ये करेल, जेणेकरून येणाऱ्या नवीन शैक्षणिक वर्षामध्ये सुसूत्रता आणण्यासाठी आणि विद्यार्थी, पालक आणि संस्थाचालक आणि शिक्षक यांना कुठल्याही प्रकारे त्रास होणार नाही याची आम्ही दक्षता घेत आहोत आणि लवकरच आम्ही चांगल्यापैकी याच्यावर तोडगा काढत आहोत.
आज मोरे सरांनी आम्हाला सगळ्यांना इकडे बोलवलं. ॲक्च्युली 7 दिवसामध्ये परमिशनसाठी सगळी कागदपत्र जमा करणं अशक्यच आहे, कारण जी काही कागदपत्र आहेत ती बरीचशी आम्हालाच गव्हर्नमेंटकडनं मिळवावी लागतात. तर असं आजपर्यंत तरी कधी झालं नाहीये की आम्ही लेटर दिले आणि ऑन the spot आम्हाला रिटर्न डॉक्युमेंट मिळाले. सो 7 दिवसात हे शक्यच नव्हतं. मोरे सरांचे खरंच आभार आहेत की आज त्यांनी ती मुदत वाढवून दिली आम्हाला. परत कम्प्लिशन सर्टिफिकेट नको, 8 उतारा चालेल किंवा अजून काही त्याच्या संदर्भात काय अजून निर्णय होईल हे सगळं आज मोरे सर बोलले आणि त्याच्यामुळं आम्ही आता जे काही प्री प्रायमरी ओनर्स इथे आलो त्यांना एक दिलासा मिळाला की बाबा आहे आमच्याकडे आता की वेळ आहे आणि आम्ही हे करू शकतो. त्याबद्दल मोरे सरांचा खरंच आभार.
पूर्वप्राथमिक शाळा चालवताना अनेक अडचणी असतात आणि त्या अडचणीमध्ये परत आता नोंदणी वगैरे या सगळ्या जे काही गोष्टी झाल्या तर त्यामुळं बरेचसे आम्ही सगळे संचालक होतो किंवा शाळेचे ओनर आहेत हे सगळे संभ्रमित होतो की नेमकं करायचं तरी काय. पण हा संभ्रम आज या ठिकाणी आम्ही आल्यानंतर दूर झाला. सुनील मोरे सर यांनी अनेक प्रकारचे जे काय त्या ठिकाणी अटी लावल्या होत्या, या अटी ज्या आहेत त्या मोरे सरांनी त्या अटी दूर करण्याचं किंवा त्या अटींवरती शिथिलता आणण्याचं या ठिकाणी काम केलं, त्याबद्दल मी मोरे सरांचा धन्यवाद.
ची जी मीटिंग झाली आहे ती खरंच खूप फायदेशीर झालेली आहे, कारण आम्हाला 7 दिवसाची मुदत दिली होती, तर त्यामध्ये एवढे सगळे डॉक्युमेंट्स कलेक्ट करणं आम्हाला शक्य नव्हते. त्यामध्ये कम्प्लिशन सर्टिफिकेट होतं, क्लिनिनेस सर्टिफिकेट जे होतं तो सर्टिफिकेट कोणाकडून ऑथोराईज करायचे, रादर त्याचा फॉर्मॅट काय असणार आहे हेही आम्हाला माहिती नव्हतं. पण आजच्या मीटिंगमुळे म्हणजे मोरे साहेबांमुळे आज आमची जी मीटिंग झाली त्यामध्ये आमच्या बऱ्याचशा गोष्टी म्हणजे 70% गोष्टी आमच्या क्लिअर झाल्या. जी 7 दिवसाची मुदत होती ती देखील आम्हाला वाढून मिळालेली आहे. जो कम्प्लिशन सर्टिफिकेट होतं, कारण काय झालेलं आहे जुन्या काम असल्यामुळे कम्प्लिशन सर्टिफिकेट शक्यतो नाहीच आहे, तर त्याला काही ऑप्शन आहे का, मग 8 अ चा उतारा असेल किंवा इतर काही असेल तर त्या संदर्भात एक पॉझिटिव्ह चर्चा झाली आणि मी सर्वांच्या वतीने मोरे साहेबांचा खरंच आभार व्यक्त करते.
आज शासनाने जो पूर्व प्राथमिक शाळा नोंदणीचा जो ऑनलाईन पोर्टलवरती आणलं होतं आणि ह्या भरत असताना आम्हाला काही जाचक अटी ह्याच्या निर्माण झाल्या की जसं असेल की कम्प्लिशन सर्टिफिकेट असेल किंवा हायजेनिक मेंटेनन्स असेल, त्याच्यामुळे सगळे जे ओनर्स होते तर ते संभ्रमित झाले होते. पण भाजप शिक्षक आघाडीचे पुणे शहराध्यक्ष सुनील मोरे सर यांच्या मार्गदर्शनामुळं आज आम्ही शिक्षण आयुक्त संचालनामध्ये भेटलो आणि त्याच्यामध्ये यांनी जी 7 दिवसांची जी जाचक अटी होत्या त्या शिथिल केल्या, त्याचबरोबर त्याला काहीतरी पर्यायी व्यवस्था आपण निर्माण करू असं त्यांनी आम्हाला पॉझिटिव्ह अप्रोच दिला. त्याबद्दल मी भाजप शिक्षक संघटनेचं मी आभार मानतो. धन्यवाद.
आजची जी मीटिंग झाली, ॲक्च्युली सर्वत्र फारच एक मोठं कन्फ्युजन होतं की आता नक्की करायचं काय, कारण जो कायदा आला त्याच्या वतीने म्हणजे सगळ्यांमध्ये एक वेगळ्याच प्रकारचं टेन्शन निर्माण झालं होतं की आता आम्ही करायचं आहे काय नक्की. पण सरांच्या मदतीने आणि भारतीय जनता पार्टीच्या सहभागामुळे किंवा आम्हाला जी मदत केली त्या सर्वांबाबतीत मी सरांचे प्रथम मनपूर्वक आभार मानते. आणि आता एक आम्हाला पूर्णपणे क्लिअरन्स जो भेटलेला आहे की डॉक्युमेंट सबमिशन आणि पुढे काय करायचं, तर एक सर आम्हाला खूप चांगलं मार्गदर्शन करतात ते. सर, तुमचे मनपूर्वक आभार.
नमस्कार. आजच्या या कार्यक्रमासाठी भाजप प्रदेशाध्यक्ष डॉक्टर प्रशांत कोल्हे सर आवर्जून उपस्थित राहिले, त्यांचे मनपूर्वक आभार. याचा सगळ्या या कार्यक्रमाचा लीड घेतलेले आमचे भाजप शिक्षक आघाडीचे शहराध्यक्ष प्राध्यापक सुनील मोरे सर यांचे आभार. आणि वेगवेगळ्या ठिकाणाहून आलेले हे पूर्व प्राथमिक शाळांचे ओनर्स यांचेही मनपूर्वक आभार. धन्यवाद.
राहू दे सर, राहू दे, राहू दे. हां, अशा प्रकारे आपण पाहिले या ठिकाणी खरं तर ज्या जाचक अटी होत्या, जे की कम्प्लिशन सर्टिफिकेट असेल किंवा बाकीचे ज्या बऱ्याचशा ज्या अटी होत्या त्या अटी संदर्भात या सगळ्यांनी त्या चर्चा केली आणि त्या शिथिल करण्यात आली आणि जी मुदत 7 दिवसाची मुदत होती ती 7 दिवसाची मुदत वाढवलेली आहे. अजून त्यांनी कोणत्याही प्रकारची डेडलाईन दिलेली नाही, अशा प्रकारची त्या ठिकाणी चर्चा झालेली आहे. नक्की पूर्व प्राथमिक ज्या शाळा आहेत त्या शाळांना आजच्या झालेल्या मीटिंगचा फक्त पुण्यातल्याच नाही तर संपूर्ण महाराष्ट्रातल्या जेवढ्या शाळा आहेत त्या प्रत्येक शाळांना याचा नक्कीच फायदा होईल अशा प्रकारची सध्या या ठिकाणी चर्चा चालू आहे. सह्याद्री वार्तासाठी मी प्रफुल्ल, पुणे.